नमस्कार सर.
नमस्कार डॉक्टर साहेब.
सर, आज कसं काय आले तुम्ही?
माझ्या गुडघ्याला त्रास होता सर. एक वर्षापूर्वी मी आपल्याकडे आलो होतो.
हो हो.
लातूरचा आहे मी, लातूरच्या बगलचा, साकोळगावचा.
लातूर. हो हो.
मी लातूरला गुडघ्याचा त्रास होत आहे, म्हणजे माझा पाय घसरला होता.
हो हो.
आणि लातूरला डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. मी 2-3 डॉक्टरांना दाखवलं, तिथल्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवलं आमच्या परिसरातल्या, पण तिथे काही माझे 2-3 महिने कमी झाले.
हो. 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 हो.
मला साधारण एक अर्ध्या फुटाच्या पायरीवर सुद्धा पाय उचलून ठेवता येत नव्हता.
अच्छा.
माझ्या मित्रांनी, शिवरानपालचे अनिल देवंगरे म्हणून आहेत, त्यांनी सांगितले की बाबा असं राहुरीला डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जा.
हो हो.
त्याच्यानंतर मग मी आलो इथे.
हो हो.
मग आपल्याला दाखवल्यानंतर मी माझा प्रॉब्लेम सांगितला तुम्हाला. अक्षरशः मी रडकुंडी येत होतो की मला चालायलाच येत नव्हतं. मी एक माणूस सपोर्टिंग धरून हा पाय असं सरळ टाकावा लागत होता, फोल्ड करता येत नव्हतं, एवढा त्रास होता.
अच्छा, एवढा त्रास होत होता.
मग आपण एक महिन्याच्या मला ट्रीटमेंट दिल्यानंतर, गोळ्या औषधं दिल्यानंतर, फिजिओथेरपी केली आणि ट्रीटमेंट दिल्यानंतर माझं साधारणतः 3 आठवड्यातच कमी झालं सर.
अच्छा.
आपण मला एक महिन्याने यायला सांगितलं होता, पण माझं एवढं कमी झालं की मला ते येणं शक्य घडलंच नाही.
हो हो हो. शक्य नाही झालं. <laughs> बरोबर.
आणि दुसरं अशात आमच्या एक मित्रासोबत घेऊन आलो मी आज आपल्याला, त्याच्याही असंच माझ्यासारखा प्रकार झाला.
हो हो हो. हो हो.
त्यालासुद्धा डॉक्टरांनी MRI केलं आहे, त्याला ऑपरेशन सांगितलं आहे आणि हैदराबादला तो ऑपरेशनला जायच्या तयारीत होता.
हो हो.
मी सांगितलं की बाबा ऑपरेशनच्या अगोदर माझ्या डॉक्टरकडे, माझ्या मनावर डॉक्टर राहुरीच्या डॉक्टरांकडे पाहूया आपण.
बरोबर. एकदा करून तर पहा. हो हो हो. हो हो.
मग असं त्याला घेऊन आलो.
बरोबर बरोबर बरोबर.
तर इतका त्रास होत होता सर की आपल्या खरंच मी आपला मनातून आभारी आहे, कारण असं वाटत होतं की आता हे ऑपरेशनशिवाय शक्य नाही, एवढा त्रास होता मला.
आणि परमेश्वर कृपा आहे. बरोबर बरोबर.
आज इंडियन संडासला बसायला येत नव्हतं मला, आज इंडियन संडाससुद्धा वापरता येत आहे मला.
हो हो. अरे वा, खाली बसता येतंय वगैरे, चालायला वगैरे, फिरायला व्यवस्थित येतंय.
हां हां, बसता येत आहे. हां, बिलकुल बिलकुल. एका 3 आठवड्याच्या गोळ्या खाल्ल्या मी फक्त आपल्या, तर माझं 95% कमी झालं.
हो हो.
एक 4-5% थोडासा वाटत होतं म्हणून त्याच्यासोबत येऊन मी आज आपल्याला दाखवलं.
बरोबर बरोबर. हो हो हो. गोड गोड दुखणं आहेच थोडंफार.
हां, थोडंसं उगं नकळत आहे.
हा हा. बरोबर बरोबर. तर सर आपल्याकडे लातूरवरून आले, जवळपास इथून 350 किलोमीटर आहे.
350 किलोमीटर आहे.
350 किलोमीटर.
लातूरच्या शिवरानपाल तालुक्यात माझं गाव आहे, म्हणजे 400च पडते मला.
400 पडते. सर, आपलं नाव काय?
हां, राजकुमार नानासाहेब पाटील,
अच्छा, प्रॉपर लातूरचे सर.
साकोळ, लातूर डिस्ट्रिक्ट.
साकोळ, साकोळचे. हो हो हो.
मी 5 वर्ष झालो उपसरपंच आहे गावी. आज मी पॉलिटिशियन आहे.
अच्छा. बरोबर बरोबर.
जिल्हा परिषदचं माजी बांधकाम सभापती होत्या माझे मिसेस.
वा वा वा.
म्हणजे आम्ही सुशिक्षित आहात आहेत, पण ह्या एवढं सायन्स पुढे गेलं असताना सुद्धा आपल्या आयुर्वेदिकच्या ट्रीटमेंटनं माझं कमी झाले एवढे, त्यावेळेस प्रेशराईज करून सांगण्याचं माझं हे आहे.
<laughs> बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
हां,
बरोबर बरोबर. उद्देश हा जो आजचा जो व्हिडिओ बनवतोय का लगेचच ऑपरेशनच्या पाठीमागे न जाता एकदा निसर्गोपचार करून पहा.
न जाता बिलकुल.
सरांचं नाव तिथं बरंचसं नावाजलेलं आहे, कारण की जिल्हा परिषदेमध्ये बांधकाम विभागामध्ये त्यांच्या ज्या मिसेस काम करत होत्या, म्हणजे त्या सभापती होत्या त्याच्या, तर चांगलं मोठं नाव आहे त्या ठिकाणचं.
माझे मिसेस सभापती.
आणि सरांनी उपचार घेतले आणि आज आवर्जून एक पेशंट आणले, त्याबद्दल सरांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. नाही, खरं तर डॉक्टर साहेब आम्ही आपले आभारी आहोत.
आणि पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद sir.